Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच चॅनेलवरती आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे जे तुम्ही जर तुम्ही बी ए फर्स्ट इयरमध्ये शिकत असाल तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यांना या चॅनेलवरती पूर्ण जे काही B Com first B A first year, B Com first year, second year तसेच बारावीला ज्यांचं बारावीला कॉमर्स होतं त्यांच्यासाठी पूर्ण जे काही वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन, चिटणीसाची कार्यपद्धती या पूर्ण जो काही स्वाध्याय आहे तर त्याची स्वाध्यायाची उत्तरे आपण व्यवस्थित पाहिलेली आहेत. जर तुम्ही ते पाहिली नसतील तर चॅनेलवरती जाऊन तुम्ही चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ती पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुक्त विद्यापीठामध्ये बी ए फर्स्ट इयरमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत तर त्यांचा क्वेश्चन पेपर वर्षाच्या शेवटी फक्त एकदाच होतो, तर त्यांचे क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने असतात तर ते आपण पाहत आहोत. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम याचा पेपर कशा पद्धतीने असतो, किती गुणासाठी असतो, तर हे पूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर यूट्यूब चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विषय हिंदी व इंग्रजी भाषांचा अधिष्ठान अभ्यासक्रम. तर हिंदी व इंग्रजी भाषांचा अधिष्ठान अभ्यासक्रम यामध्ये पुस्तक एक हिंदी भाषा का परिचय और उसकी संरचना आणि पुस्तक दोन फाउंडेशन कोर्स इन इंग्लिश हे अशा पद्धतीने दोन पुस्तकं आहेत. तर तुम्ही म्हणाल की हिंदी व इंग्रजी भाषांचा अधिष्ठान अभ्यासक्रम याचा पेपर वेगवेगळा असेल की एकत्र असेल? तर बघा, हिंदी व इंग्रजी हा जो पेपर आहे तर तुमचा हा पेपर एकत्रच असणार आहे. म्हणजेच तुम्हाला मी आता क्वेश्चन पेपर दाखवल्यानंतर समजेलच. तर बघा, हिंदीचा जो पेपर असणार आहे तुमचा चाळीस गुणासाठी असेल आणि मरा आणि इंग्रजीचा जो पेपर असेल हा तुमचा चाळीस गुणासाठी असेल. असे दोन्ही क्वेश्चन पेपरचे मिळून तुमचे एकूण ऐंशी गुण होतील. तर बघा, आपण पहिल्यांदा आपण हिंदीचा पेपर कशा पद्धतीने असतो, किती गुणांसाठी असतो, किती वेळ असतो, तर ते पूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. त्याही आधी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, यामध्ये तुम्हाला गुण असतील. आपण हा जो आहे हिंदीचा पेपर पाहत आहोत. हिंदी आणि इंग्लिश तुम्हाला एकाच दिवशी हा पेपर होत असतो. तर बघा, पाठीमागे इंग्लिश आणि फ्रंटला हिंदी आहे. तुम्ही या दोन्हीपैकी कोणता प्रश्न तुम्हाला आधी सोडवायचा आहे तर ते तुम्ही सोडवू शकता. तर बघा, हिंदीचा जो काही तुमचा पेपर असणार आहे तो असेल एकूण चाळीस गुणासाठी आणि त्यासाठी वेळ असेल दीड घंटे, म्हणजेच दीड तासाचा तुम्हाला वेळ असेल. त्यामध्ये तुम्ही हिंदीचा पूर्ण पेपर सोडवायचा आहे. तर बघा यामध्ये काय सूचना दिलेल्या आहेत. तर पहिली सूचना आहे सभी प्रश्न अनिवार्य है, म्हणजे सर्व प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. त्यानंतर दुसरी सूचना आहे उपप्रश्नों के लिए अधिकतम पाच अंक है, म्हणजेच जो तुम्हाला प्रश्न विचारले आहेत त्यामध्ये प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला पाच गुण दिले जातील. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, तिसरी सूचना अशी सांगितलेली आहे, सभी उपप्रश्नों के जवाब पचहत्तर से सौ शब्दों में लिखिए, सभी प्रश्नों के जवाब की शुरुआत स्वतंत्र पृष्ठों पर कीजिए. तर बघा जे काही प्रश्न आहेत तर तुम्हाला पूर्ण म्हणजे जो पहिला प्रश्न असेल तुमचा तो पूर्ण प्रश्न तुम्हाला नवीन पेजवरती स्टार्ट करायचा आहे. जर तुमचं पहिल्या प्रश्नाचं आन्सर हे पहिलं पेज आणि दुसरं अर्ध पेज जर झालेलं असेल तर त्याच्या खालूनच तुम्ही दुसरा क्वेश्चन चालू करायचा नाही, तर त्यासाठी तुम्हाला नवीन पेजवरतीच तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे लिहायचं आहे. त्यानंतर चौथी प्रश चौथी सूचना आहे, चालीस अंक के प्रश्न पत्रिकों के अंक का रूपांतर आपके शिक्षण क्रम के संरचना के अनुसार किया जाएगा. म्हणजेच ते म्हणतात की चाळीस गुणाच्या प्रश्नपत्रिकेचे आपल्या शिक्षणक्रमाच्या संरचनेनुसार गुणांत रूपांतर करण्यात येतील. तर अशा पद्धतीने या सूचना दिलेल्या आहेत. यात काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकतात. त्यानंतर बघा प्रश्न दिलेले आहेत. तुम्हाला हिंदीचा हा प्रश्न प्रश्नपत्रिका चाळीस गुणासाठी असेल, त्यामध्ये तुम्हाला प प्रश्न पहिला आहे निम्नलिखित किन्ही चार उपप्रश्न लिखिए. तर बघा खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. तर यामध्ये पाच प्रश्न दिले जातील तुम्हाला पूर्ण. जर तुम्ही या अगोदरच्या प्रश्नपत्रिका पाहिलेल्या असतील तर त्यामध्ये तुम्हाला जो काही प्रश्न पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हे जे प्रश्न होते त्यामध्ये तुम्हाला पाच उपप्रश्न विचारण्यात आलेले होते. त्यातील तुम्हाला चार उपप्रश्न सोडवायचे हे कंपल्सरी होतं. तसेच याही पेपरमध्ये तुम्हाला पहिल्या प्रश्नामध्ये पाच प्रश्न दिले जातील, त्यामधील तुम्हाला चार प्रश्न सोडवायचे आहेत. तर प्रत्येकी पाच गुण असतील. त्यानंतर तुम्हाला दुसरा प्रश्न असेल निम्नलिखित किन्ही चार प्रश्न चार उपप्रश्न लिखे, पाच प्रश्न दिले जातील, त्यामधील तुम्हाला चारच प्रश्न लिहायचे आहेत. अशा पद्धतीने हा छोटासा तुमचा हिंदीचा पेपर असेल. तर यात काही अडचण असेल तर तुम्ही पाहू शकता. जर काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करा. मी टेलिग्रामवरती पूर्ण क्वेश्चन पेपर सेंड केलेले आहे, तिथे तुम्ही डाउनलोड करूनसुद्धा क्वेश्चन पेपर पाहू शकता. त्यानंतर बघा याच्याच पाठीमागे तुम्हाला इंग्लिशचा पेपर दिला जाईल. यासाठी वेळ असेल दीड तास आणि गुण असतील चाळीस. तर हिंदी आणि इंग्लिश तुमचा एकाच दिवशी पेपर असेल. तो पेपर हिंदीचा दिल्यानंतर लगेच तुम्हाला पाठीमागे याच्या इंग्लिश दिलेला असेल, ते तुम्हाला सोडवून घ्यायचं आहे. इथे ज्या सूचना दिलेल्या आहेत ते कंपल्सरी मी पूर्ण पेपरमध्ये वाचून दाखवलेले आहेत. आत्ताच तुम्हाला हिंदीच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचं आहे तर ते सुद्धा मी वाचून दाखवलेलं आहे. या सूचनेमध्ये काही अडचण असेल तर तुम्ही मला विचारू शकतात. तर हा जो तुमचा इंग्लिशचा पेपर आहे यामध्ये तुम्हाला प्रश्न पहिल्यामध्ये तुम्हाला पाच उपप्रश्न दिले जातील. तुम्हाला कोणतेही चार प्रश्न सोडवायचे आहेत. तर यामध्ये तुम्हाला सोडवत असताना कशा पद्धतीने सोडवायचं ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इंग्रजीमधील तुम्हाला दुसरा प्रश्न विचारण्यात येईल, कोणत्याही पाच प्रश्नातील चार उपप्रश्न सोडवा. म्हणजेच कोणत्याही पाच उपप्रश्नातील कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. प्रत्येक प्रत्येक प्रश्नासाठी पाच गुण असतील. अशा पद्धतीने पूर्ण प्रश्नाचं डिवायडेशन त्यांनी पूर्ण मार्कामध्ये व्यवस्थितपणे करून दिलेलं आहे. उजव्या साईडला तुम्हाला याचे गुण दर्शवण्यात आलेले आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. तर इंग्लिशचा पेपर अशा पद्धतीने असतो, चाळीस मार्काचा असतो, दीड तास असतो यासाठी. तर अशा पद्धतीने हिंदी, अशा पद्धतीने इंग्रजी आणि हिंदी या विषयाचा पेपर आज आपण पाहिलेला आहे. जर तुम्हाला या दोन्ही पेपरमध्ये काही अडचण असेल मार्काबद्दल किंवा क्वेश्चनबद्दल किंवा याच्या उत्तराबद्दल तर तुम्ही विचारू शकता. त्याची उत्तरे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सविस्तर आणि व्यवस्थित पाहणार आहोत. त्याही आधी चॅनेलवरती नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. त्यामुळे तुम्ही माझे कोणतेही व्हिडिओ मिस करणार नाहीत. धन्यवाद.